नमस्कार, आता आपण आहोत छत्तीसाव्या व्यापारी मेळाव्याच्या अगदी मंचावर. इथे आत्ताच अयोध्या हे महानाट्य आणि त्यांनी भारून गेले भारावून गेलेले सगळे आपण इथे पाहू शकतो. आणि आता आपल्यासोबत आहेत महत्त्वाचे, काल आपण जेव्हा याची शोभायात्रेने सुरुवात झाली तेव्हा एक महत्त्वाचा घटक होता की व्यापारी महिला ही जी एक शक्ती बघितलेली होती, त्यांचा उत्साह बघितलेला, ऊर्जा बघितलेली होती आणि त्यांच्या संदर्भात एक सगळ्याच जेव्हा आपण प्रतिक्रिया घेतोय तेव्हा यांची खूप त्याबद्दल आणि समाजातही किंवा इतर बाजारपेठेतही त्यांच्याबद्दलची खूप चर्चा होते, त्यांच्या धडाडीची चर्चा होते. आपल्यासोबत आता सगळ्या आहेत इथे प- स्वतः प्रभू श्रीरामच्या महानाट्यातले आणि सीतामाई त्यांच्यासोबत आहे. आणि आपण पाहू शकतो की ह्या युवा तसेच महिला अशा ज्या व्यापारी सदस्य आहेत त्या आपल्यासोबत आहेत. त्यांच्या आपल्यासोबत बोलायला आता त्याच्या सं रिया बांदेकर आहेत, ज्या मालवण व्यापारी महिला व्यापारी सदस्य आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि काल त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही खारीचा नाही घारीचा वाटा उचललेला आहे सर्वांनी. त्यामुळे मी मुद्दाम त्यांना विचारेन की आजचं जे हे महानाट्य पाहिलं तुम्ही, केदार देसाई दिग्दर्शित, प्रणय तेली निर्मित आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे आशिष पेडणेकर यांनी जे पुरस्कृत केलेलं होतं, हा महानाट्याचा भाग ही तुम्हाला कलाकृती म्हणून किंवा एकंदरीत हा माहोल कसा वाटला?
एकदम अप्रतिम, अगदी मंत्रमुग्ध करण्यासारखा हा नाट्यप्रयोग होता. आणि अयोध्येपर्यंत पोहोचू शकलो नाही, पण प्रणय तेलींनी आणि केदारजींनी आम्हाला अयोध्येपर्यंत पोहोचवण्याचा अगदी नयनरम्य देखावा इथे दाखवला. त्यासाठी आम्ही त्यांचे सगळेजण मनपूर्वक आभारी आहोत. आणि त्याबरोबर व्यापारी संघाने आणि आपले जे आशिषजी आहेत त्यांनी हे सगळं इकडे आयोजित केलं, त्याच्यासाठी मी पण त्यांचे आभारी आहे. आणि सगळ्या महिलांना ही सुवर्णसंधी मिळाली बघायची, कारण अयोध्येला तर प्रत्येकजण पोहोचू शकत नव्हते, पण इथे सगळ्यांना अयोध्येमध्ये पोहोचल्यासारखं वाटलं, हो की नाही? मग बोला आता, जय श्रीराम.
जेव्हा आपण प्रभू श्रीराम म्हणतो तेव्हा सीतामाईचा सीतामाईचा उल्लेख नेहमी येतो. व्यापारातही सुद्धा तसंच काहीच आहे. जेव्हा आपण व्यापारी, तुम्ही आता तुम्ही सगळेजण आहात त्या तुम्ही सर्व त्याचप्रमाणे मी तुलना करत नाही, कृपया मी त्याचा आदर्श किंवा त्याप्रमाणे कुठेतरी आपण चालण्याचा प्रयत्न करत असतो. धर्मेच अर्थेच कामेच नातीच रामी याप्रमाणे आपण चालायचा प्रयत्न करत असतो. त्यासोबतच तिथे वाणिज्य हा जेव्हा गोष्ट येते तेव्हा आता तुम्ही जो पुढचा हायटेक मेळावा आहे, आता हे एक महानाट्य आहे, त्यानंतर पुढच्या हायटेक मेळाव्यामध्ये आध्यात्मिक स्तरावर तुम्हाला काय काय आपण ह्याच्यावर काय सुरू होणार आहेत का? तुमची आता मंथन चर्चा वगैरे सुरू होणार आहे का?
पहिली गोष्ट म्हणजे मालवण बाजारपेठ ही शिवाजी महाराजांच्या अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सॉरी ह्याच्यावर आधारित आहे, सगळ्यांना माहिती आहे.
छत्रपती शिवाजी
आणि ह्याच्यातूनही शिकण्यासारखं आहे, म्हणजे एक शांत वृत्ती लागते, बिझनेस माइंडमध्ये डोकं शांत लागतं आणि बोलतानाचा जो एक संयमपणा असतो, म्हणजे आधी प्रभू रामचंद्रांच्या बोलण्यात ते होताच. तुम्ही म्हणता की ह्या सगळ्या गोष्टीतून एक प्रेरक अशी सगळ्यांना अशी चांगली प्रेरक अशा गोष्टी बघायला मिळणार आहेत. राहिला प्रश्न हे चालू ठेवण्याचा, की हेच आपल्याला मोटिवेशन आहे की आपल्याला हेच करत राहायचं आहे आणि प्रत्येक वेळी मोटिवेशनल अशा गोष्टी आता करतच राहायचं आहे मालवणमध्ये महिलांसाठी.
आता सर्व स्तरावर तुम्ही असं म्हणताय की या ब- घ- घडत जाणाऱ्या गोष्टी आणि त्यासाठी व्यापारी महिला या त्यातला एक महत्त्वाचा एलिमेंट असणार आहे, जसं तुमचं आताचं एक म्हणणं आहे. आणि आता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला सर्वांसाठी, म्हणजे त्याचं आता उत्तर प्रातिनिधिक त्या देत आहेत आपल्याला रिया बांदेकर, पण त्या सगळ्या मागून सगळ्या बोलतायच त्या हे प्रेक्षकांनी लक्षात घ्यावं की अयोध्येला तुम्ही आता म्हणलात पोचू शकणार नाही, तर असं काही आता व्यापारी महिलांचं आहे का की आता आपण अयोध्या हा एक आपण आखू?
नक्कीच नक्कीच. आणि ह्या मी तेव्हाच ठरवलेलंच आहे की आपण आता अयोध्येपर्यंत पोचायचंच आहे, हे ठरवलेलंच आहे. आणि माझं नाही, हे सगळ्यांचं मत आहे. ते पण तुम्हाला आल्यानंतर आम्ही सांगूच आमचा अयोध्येला जाऊन आलेला अनुभव कसा असेल, हो की नाही?
खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचं चैतन्य, तुम्हा सर्वांचं प्रापंचिक, कौटुंबिक आणि आता तुम्हाला मुद्दाम सांगावं लागतं तुमचं व्यापारी जीवनासाठी सुद्धा तुमच्या तुमच्या खूप भरपूर शुभेच्छा सर्वांच्या मिळतच राहतील आणि तुमच्या विविध प्रकल्पांवर आपण लक्ष ठेवूनच राहू. या होत्या मालवण व्यापारी संघाच्या महिला आणि काही तरुण महिला अशासुद्धा आहेत की आणखीन पुढचं काहीतरी योजना आहेत, म्हणजे त्या थांबलेल्या नाही आहेत की जे कुठे त्यांनी छोटासा श्वास घेतला की आता थोडंसं सांस्कृतिक आहे, मनोरंजनात्मक आहे, पण पुढे काय याचं जी त्यांची जी पूर्ण चालू आहे, जसं युवा व्यापारी वर्गाने लिटमस टेस्ट पास केली अशी तुम्हाला पावती दिलेली आहे विजय केनवडेकर यांनी, त्यामुळे या संदर्भात आणखीन ही गोष्टसुद्धा एक वेगळी प्रेरक आहे आणि स्त्री आहे ती ठरवते. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.